नमस्कार, मी आत्ता अहिल्यानगर जिल्ह्यातील जो भुईकोट किल्ला आहे त्यामध्ये एक अष्टकोनी महल आहे. ठीक आहे, अष्टकोनी महल, त्या महलाच्या इथे मी आता ते महल बघत आहे. तर त्याचं वैशिष्ट्य काय आहे ही माहिती इथे दिलेली आहे की निजामशहा जो होता आणि त्याने जो निजामशहाने जो महल त्याच्यासाठी जे काही महाल बनवले होते त्या महालांपैकी हा एक सगळ्यात वेगळा असा महल आहे आणि जो आकाराने सगळ्यात छोटा तर आहे, पण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की छोटा जरी असला पण याचा आकार आहे अष्टकोनी, म्हणजे याला आहे 8 कोन. ठीक आहे, आणि हे 8 कोन आहेत हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य काय, तर याच्या आत गेलं ना की थंडावा जाणवतो, म्हणून याचा उपयोग पूर्वीच्या काळी काय म्हणून केला जायचा, तर हवाखानी महल म्हणून याचा उपयोग केला जायचा. ठीक आहे, आणि हा तो असा अष्टकोनी महल आहे. आणि ही बघा आजूबाजूची परिसरातील, हा बघा हा सगळा आजूबाजूचा परिसर दिसतोय, हा सगळा भुईकोट किल्ल्याचाच परिसर आहे, त्याच्यामध्ये हा अष्टकोनी महल होता. आणि इथे एक आहे, हे पण बघा निजामशाही महल म्हणून इथे एक आहे इन्फॉर्मेटिव्ह दिलेलं, तर हे पण तुम्ही वाचून घ्या, नंतर मी तुम्हाला सगळं सांगेलच. हे बघा निजामशाही महल. ठीक आहे, एकदा पुन्हा तुम्ही बाकीचा एरिया बघून घ्या. बघा लांबून हा किल्ला असा दिसतो आणि आजूबाजूचं सगळं वातावरण पण बघून घ्या.